इथं संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुरुवात चालू आहे, म्हणजे तयारी चालू आहे. इथं मी आमचे खांदे स्पेशल फुनके पण बनवले ते कढी फुनके, आणि याची रेसिपी मी फुल ब्लॉगमध्ये शेअर करेल जर तुम्हाला आवड पाहिजे असली तर. त्यानंतर सिस्टर इथं गोबीची भाजी बनवते, कढी पण बनवून झाली. आणि हे बघा, हा दुसऱ्या दिवसाचा सकाळचा व्हिडिओ बघा. हे इकडचं घर आम्ही पूर्ण साफ केलं, हे हॉल, हा परत दुसरा रूम पूर्ण साफसफाई केली. ही धुवून भांडे पुसून परत दुसरे भांडे घासून फक्त देवघर साफ करायचं राहिलं, ते आज होऊन जाईल. किचनमध्ये पण बघा, इकडे आम्ही राहत नाही पण हे आमचं घर आहे. हे पण हे बघा, किचनमध्ये जे एक्स्ट्राचा पसारा आहे तो पूर्ण, हे पूर्ण भांडे वगैरे घासून सर्व स्वच्छ करून घेतलं, किचन पण धुवून घेतलं. त्यानंतर हे बघा, बाबूला इथं झोपवलं. परत मला दुसरे कामं करायचे, झोपतच नव्हता, सर्दीमुळे परेशान झाला. त्यानंतर बघा थोडंफार राहिलं होतं अजून, हे पसारा काढला आहे किचनमधला आज धुण्यासाठी. आज लास्ट डे आहे क्लिनिंगचा. त्यानंतर बघा पाणी पण तापवायला ठेवलं. भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. बाय.